भागात गुरु मिथुन राशीमध्ये असेल, म्हणजे तो कर्क राशीसाठी 12वा भाव असेल आणि वर्षाच्या उरलेल्या भागात गुरु हा कर्क राशीत म्हणजेच लग्नस्थानी असेल. याचबरोबर शनी संपूर्ण वर्ष मीन राशीमध्ये असणार आहे, म्हणजेच तो तुमच्या राशीचा भाग्यभाव असणार आहे. मित्रांनो, गुरु आणि शनी हे दोन ग्रह कोणत्या घटना घडवायच्या हे ठरवत असतात आणि रवी, चंद्र, बुध, मंगळ, शुक्र हे शीघ्र गतीचे ग्रह त्या घटना कशा प्रकारे घडवायच्या त्याचं स्वरूप ठरवत असतात. तर बघूया आपण कर्क राशीचं वर्ष 2026 कसं असेल, कारण की गुरु यंदा वर्षाच्या पहिल्या भागात मिथुन राशीमध्ये, नंतर दुसऱ्या भागात थेट तुमच्याच राशीत प्रवेश करणार आहे. याच काळात मित्रांनो शनी संपूर्ण वर्ष मीन राशीत असेल. मित्रांनो, हा नक्कीच कर्क राशीच्या भाग्यभावावरती परिणाम करेल. हा ग्रहयोग मित्रांनो अंतर्मन, भाग्य, दिशा आणि स्वतःची ओळख या चारही स्तरांवरती गंभीर परिणाम करणार आहे. प्राचीन ग्रंथामध्ये एक वचन सांगितलेलं आहे, कर्क लग्ने गुरुः व्ययस्थो विशुद्धिं स्वराशिस्थो तेजः नवमस्थ शनी धैर्ययुक्तम भाग्यम ददाती. अर्थ असा आहे की कर्क राशीसाठी 12व्या भावातील गुरु अंतर्गत शुद्धी, जुनी ओझी कमी करणारा आणि स्वराशीत असलेला गुरु तेज, आत्मविश्वास देणारा आणि भाग्यभावात असलेला शनी हा जाणीवपूर्वक मेहनत करून मिळवलेलं भाग्य देणारा असतो. आज आपण मित्रांनो कर्क राशीचं 2026 वर्ष शांत, स्पष्टपणे आणि तर्काधारित पद्धतीने समजून घेऊया. कुठे संधी आहे आणि कुठे सावधानता या दोन्ही बाजूंनी आपण कर्क राशीचं पुढील वर्षाचं भाकीत बघूया. सर्वप्रथम मित्रांनो, वर्षाच्या पहिल्या भागात जानेवारी ते मे महिन्यात गुरु हा मिथुन राशीमध्ये असेल. नक्कीच कर्क राशीसाठी तो 12वा भाव आहे. अंतर्मन, झोप, खर्च, परदेश, सुटका आणि जुने ओझे. आणि दुसरा भाव मे पासून पुढचा, त्यावेळेस गुरु कर्क राशीमध्ये असेल आणि कर्क राशीसाठी लग्न भाव म्हणजेच तिथं स्वभाव, शरीर, दिशा, आत्मविश्वास आणि बाहेरचा बदल या सर्व गोष्टींवरती तो प्रभाव देईल. आणि संपूर्ण वर्षभर धर्मकारक गुरुच्या राशीमध्ये शनीचा स्वभाव कसा असेल आणि त्याचा परिणाम तुमच्या राशीवरती कसा होईल, हे तिन्ही घटक आपण एक एक करून खोलवरती समजून घेऊया. तर 12वा भाव म्हणजे अंतर्मनाचे एक तळघर आहे, जिथे जुने दुःख, जुनी भीती, खर्च, परदेश, निरोप किंवा सुटकेची प्रक्रिया, एकांतवास, ध्यान, स्वप्न आणि जिथे बंद अध्याय लिहिले जातात. आणि इथे गुरु येतो म्हणजे 12व्या भावाची कडक शिक्षा नव्हे, तर तो शुद्धी करणारी प्रक्रिया सुरू करतो. या गुरुचे सकारात्मक परिणाम काय असतात की जुनी मानसिक ओझी असतात ना, ती हलकी होण्याचा काळ सुरू होतो. कर्क राशी ही मुळात भावनिकच आहे. काळाचे किंवा लोकांचे, शब्दांचे आणि आठवणींचे ओझे आत खोलवर जपून ठेवणारी आहे.
म्हणून या काळात गुरु तुमच्या अंतर्मनावर हात ठेवतो. ज्या गोष्टी तुम्हाला वर्षानुवर्षे आतून त्रास देत होत्या ना, त्यावर येऊन सोडून देण्याची प्रक्रिया सुरू होत असते. आपोआप काही संबंधही सुटतात, काही अपेक्षा तुटतात, काही आठवणींचा भारही हलका होतो. चुकीच्या सवयी असतील किंवा जुन्या पॅटर्नपासून सुटका असतील, ह्यासुद्धा गोष्टी घडतात. कारण की 12व्या भावातील गुरु खराब सवयी, स्वतःलाच त्रास देणाऱ्या सवयी समोर आणतो. उदाहरणार्थ कसं आहे की सतत काळजी करत बसणे किंवा कशालाही स्वतःलाच दोष देणे किंवा चुकीच्या लोकांवरती अवलंबून राहणे, वेळ वाया घालवणाऱ्या सवयी ठेवणे, ह्या गोष्टींवरती तुमचा प्रभाव होतो. हा काळ या गोष्टींपासून स्वतःलाच दूर नेण्याची संधी पण आहे. आध्यात्मिकता असेल, प्रार्थना असेल किंवा ध्यान असेल, ह्यासाठी सुद्धा उत्तम वेळ आहे. कर्क राशीचा एक भाग अंतर्मुख असतो, कारण की गुरु 12व्या भावात असेल. प्रार्थना, ध्यान, जप, शांत बसून स्वतःला पाहणे यातून मोठा मनाला दिलासा मिळेल. ज्यांना मी आतून थकलेलो आहे असं वाटत होतं ना, त्यांच्यासाठी हा काळ आतून उभं राहण्याचा औषधासारखा आहे. परदेश, दूरचे संपर्क किंवा लांबचे काम ह्याच्यावरती सुद्धा 12वा भावातला गुरु परिणाम करतो. काम असेल, शिक्षण असेल, संपर्क असेल, दूरवर राहणारी नाते असतील किंवा परदेशी संस्था असेल ना, यांच्याशी जोडलेली काही संधी ह्या काळात तयार होऊ शकते. जुने अध्याय बंद करण्याचा पण हा काळ आहे. काही नाती, काही ठिकाणं, काही वचनं जी आता फक्त मनावर ओझी होती ना, त्यांना आदराने निरोप देण्याचा पण हा काळ आहे. ठराविक बोलायचं झालं तर तुमच्या आयुष्यात चाललेला चुकीचा ताल जो आहे तो तुम्हाला सोडायचा आहे. सावधानता ठेवा, भीती नाही आहे, फक्त जागरूकताच गरजेची आहे. ठीक आहे, खर्च वाढण्याची शक्यता आहे, कारण की 12वा भावाचा स्वभावच असा आहे की कधी तो उपचारांवरती, कधी परदेशी कामांवरती आणि काही अचानक आलेल्या कामांवरती जास्त खर्च करून देतो. हा खर्च वाया गेल्यासारखा नाही आहे, पण तुम्ही योजना न ठेवता वागलात ना तर नंतर त्रास होईल. झोप, स्वप्न आणि मानसिक थकवा याच्यावरती हा गुरु परिणाम करतो, कारण की गुरु येथे स्वप्न जास्त वाढवू शकतो, झोप जड होऊ शकते किंवा काहींना खूप विचारांमुळे झोपही कमी होऊ शकते. मेंदूला विश्रांती जाणून बुजून द्यावी लागेल तुम्हाला आणि लोकांच्या दूर जाण्याने थोडा रिकामापणा वाटू शकतो. काही नाती असतात, काही ठिकाणं असतात, काही भूमिका असतात, हळूहळू त्या दूर जातात तुमच्यापासून. कर्क राशीसाठी हे सहज नसतं, पण हा काळ तुमच्या जीवनात जागा मोकळी करण्यासाठी आलेला आहे. जवळचे माणसं कमी नाहीत होणार, फक्त अनावश्यक अवलंबून राहणं किंवा अवलंबन काढून टाकले जातात.
वर्षाच्या दुसऱ्या भागात गुरु कर्क राशीत जाईल, म्हणजेच तुमच्याच राशीमध्ये असेल आणि तो गुरु स्वभाव, शरीर आणि आत्मविश्वास यावरती तो परिणाम करेल आणि तो मे नंतर सुरू होणारा भाग आहे. इथं चित्र बदलतं, कारण की गुरु तुमच्या स्वतःच्या कर्क राशीत येतो म्हणजे तो लग्नस्थानी आला ना, त्यामुळे हा काळ कर्क राशीसाठी स्वतःचा नवा जन्म घडवणार आहे. आणि याचे सकारात्मक परिणाम कसे होतात? व्यक्तिमत्वात मोठी उंची येते. तुमचे व्यक्तिमत्व, तुमचा चेहरा, तुमचे वर्तन आणि तुमचा स्वर या सगळ्यात एक वेगळाच तेज दिसू लागेल. लोक तुम्हाला जास्त आदराने, जास्त विश्वासानेही पाहतील. काही जण म्हणतील की तुम्ही बराच बदललास, पण आतून मजबूत झाला आहेस का? आत्मविश्वास आणि ठामपणावरती पण हा गुरु चांगला परिणाम करेल, कारण की तुमच्या राशीतला गुरु जुनी ओझी हलकी झाल्यानंतर आता दुसऱ्या भागात मी कोण आहे आणि मी काय करणार आहे याची स्पष्ट शांत जाणीव तुम्हाला देऊन टाकतो. निर्णय घेण्याची ताकदही वाढते बरं का. पूर्वी लांबलेले काही गोष्ट असतात ना, ते आता तुम्ही ठामपणे ठरवू शकतात. बऱ्याचशा गोष्टी अडखळत पडलेल्या असतात आयुष्यात. आरोग्यामध्ये सुधारणा पण होते, कारण शरीरात एक वेगळीच ऊर्जा येते, मनात आशावाद वाढतो आणि चेहऱ्यावरती तेज पण येत असते. जुने काही त्रास कमी होऊ शकतात. तुम्ही त्यांना योग्य पद्धतीने फक्त हाताळायला तयार होणं गरजेचं आहे. नवा मार्ग मिळेल आणि नवी भूमिका पण तुमच्या आयुष्यात येईल. काही कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ काम बदलण्याचा पण आहे, जबाबदारी वाढवण्याचा पण आहे आणि नवा ध्येय निवडण्याचा पण आहे. काहींसाठी नवीन ओळख तयार होते. उदाहरणार्थ विवाह होतो किंवा काही जणांना पालक होण्याची संधी मिळते, नवीन पद मिळतं, प्रमोशन होतं, नवीन व्यवसाय मिळतो आणि नवीन समाजामध्ये भूमिका पण मांडण्याचं एक व्यक्तिमत्व तयार होतं. पहिल्या भागात काय झालं मित्रांनो, कर्क राशीसाठी जे आतून साफ तुम्ही केले ना, त्यावर दुसऱ्या भागात एक नवीन रचना तयार होईल, म्हणजे मे महिन्यानंतर. म्हणजेच आतून सुटका आणि बाहेरून उंची ही दोन प्रक्रिया या वर्षातच जुळून येतील. तुमच्या राशीमधला गुरु तुम्हाला सावधानता बाळगायला सांगेल बरं का. अति आत्मविश्वास आणि आत्मप्रेम होऊ नये, कारण की गुरु तुमच्या राशीत आला की मी चांगला, मी बरा, माझं तत्वज्ञान योग्य हा भाव मजबूत करतो. त्यात कर्क राशीचा भावनिक रंग मिसळला की नाही तर कधी कधी इतरांचं बोलणं तुम्हाला नकोसं वाटू शकतं. तुम्ही चूक असला तरी मी चुकीचा असू शकत नाही हा भास तुमच्यासाठी धोकादायक आहे.
आरोग्य चांगलं वाटलं म्हणून पूर्ण बेफिकीर राहू नका. कसं वाटतं, अरे आता छान वाटतंय, काही होत नाही मला, हा भाव तुमच्या मनामध्ये येईल. पण झोप, आहार, तणाव नियंत्रण ह्याकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर पुढच्या वर्षी पुन्हा तब्येतीचे तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. भाग्यभावात शनीचं गोचर जे सुरू झालेलं आहे ना, तर तो भाग्य, धर्म, उच्च शिक्षण, वडील किंवा लांबचे प्रवास, तीर्थयात्रा ह्यावरती तो परिणाम करेल. भविष्याची दिशा तुम्हाला ठरवून देईल. लांबचा प्रवास सुद्धा तो तुम्हाला ठरवून देईल. इथे शनी संपूर्ण वर्षच बसणार आहे आणि त्याच्या दृष्टी लाभस्थानावरती आहे, तिसऱ्या स्थानावरती आहे, षष्ठम स्थानावरती पण आहेत. तुमचे नशीब एका प्रगल्भ पद्धतीने उघडेल. म्हणजे कसं आहे, हा काळ फक्त नशीब जोरावर उठलो असा नाही, तर इथे तुम्हाला शनी सांगतो की तुम्ही ज्या दिशेने प्रामाणिकपणे चालत आहात तिथं तुम्हाला योग्य वेळी आणि योग्य फायदा मीच देणार आहे, हे तुम्हाला शनी सांगतो. त्यामुळे दीर्घकालीन ध्येय असतात, दीर्घ शिक्षण असते, दीर्घकालीन योजना असतात. ह्या काळ तुम्हाला त्याच्यासाठी अत्यंत फलदायी ठरू शकतो. याचबरोबर आयुष्याबद्दलची दृष्टी बदलते. कर्क राशीच्या भावना ज्या असतात ना, ह्या फार उफाळून येणाऱ्या असतात. मी का जगतोय, माझ्या जीवनाचा केंद्रबिंदू काय आहे आणि मी इतरांसाठी काय करतोय, हे प्रश्न या काळात तुम्हाला शांतपणे पण खऱ्या अर्थाने समोर येणार आहेत. त्यामुळे गुरु तुमचं एक आत्मपरीक्षणच करून देतो. वडील, गुरुजन किंवा मोठी माणसं असेल ना, त्यांची पण भूमिका फार महत्त्वाची असते. ज्यांच्याकडून तुम्ही शिकता की नाही त्यांची भूमिका तुम्हाला या काळात महत्त्वाची असेल. कधी त्यांच्या आरोग्याबद्दल काळजी करणे किंवा कधी त्यांच्याशी दुरावा ठेवणे, कधी गंभीर चर्चा होणे, हे सगळं त्यांच्या बाबतीत होऊ शकतं. पण ह्याच चढ उतारातून तुम्हाला एक नवीन प्रगल्भता मिळेल. शिक्षण किंवा परदेशी अभ्यास किंवा विशेष ज्ञान ह्याचा विचार केला तर उच्च शिक्षण, संशोधन, तत्वज्ञान, शास्त्र किंवा परदेशी अभ्यास ह्यासाठी शनी प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्यांना सहज साथ देऊ शकतो. इथे शॉर्टकट चालत नाही, पण सातत्य असेल ना तर परिणाम चांगला राहतो. आणि भाग्यभावातून जाणारा शनीची सावधानता काय आहे मग तुमच्यासाठी? भाग्याचा परिणाम उशिरा पण पक्का असतो. मी इतकं करतो पण लगेच काही होत नाही असं तुम्हाला वाटू शकतं. कर्क राशीला मिळणारं टिकणार आहे, पण थोडा उशीर होईल. वडील आणि गुरुजनांशी मतभेद पण होतात. तुमचे विचार बदलत जातील.
त्यांचे विचार जुनी पायाभरणी करणारे असतील. मग काय होतं, काही काळात मतभेद होतात, थोडा दुरावा होतो किंवा थोडी कटूपणा निर्माण करणारी चर्चा होऊ शकते. फक्त कर्क राशीने अभिमान न ठेवता पुढं कसं जायचं ह्याची जाणीव ठेवा. मोठ्या प्रवासात थोड्या अडचणी येतात. कागदपत्रांच्या बाबतीत पण त्रास होत असतो. परदेशी प्रवास किंवा लांबचे यात्रेचे कार्यक्रम ह्या सर्व गोष्टींमध्ये शिस्त मात्र गरजेची आहे. सगळ्या गोष्टी जाण्याआधी तुम्ही दोनदा तपासलेल्या बऱ्या राहतील. त्यामुळे मित्रांनो, कर्क राशीच्या जीवनाच्या विविध स्तरावरती 2026 वर्ष कसा परिणाम करेल? मानसिक स्तरावरती काय होईल? जुनी ओझी सोडून देताल तुम्ही आणि जुने अध्याय बंद होतील आणि वर्षाच्या दुसऱ्या भागात स्वतःला एक नवीन आकार देताल आणि स्वतःची नवीन ओळख तुम्ही स्वीकारताल आणि संपूर्ण वर्ष भाग्य, ध्येय, अर्थ या बाबतीत तुमचे विचार प्रगल्भ झालेले असतील. त्यावरती सकारात्मक परिणाम होईल, कारण की अंतर्मन हलकं होतं ना, दिशा जास्त स्पष्ट होते. पण सावधानता काय ठेवा, अतिसंवेदनशीलता नकोय. उगाच स्वतःला दोष देणे तुम्ही टाळलं पाहिजे. आर्थिक स्तरावरती कसा परिणाम होईल? 12व्या भावातला गुरु काय करतो, पहिल्या भागात खर्च वाढवतो, परदेशी प्रवासावर खर्च करायला लावतो आणि जुनी देणी घेणी ह्यात पण खर्च होतो. आणि तुमच्या राशीतला जो गुरु आहे ना, तो कामातून येणाऱ्या संधीकडे लक्षही वाढवतो. आणि भाग्यभावातील शनी काय करतो, दीर्घकालीन आर्थिक नियोजन करायला भाग पडतो. त्यामुळे योग्य दिशा तुम्हाला मिळत जाते आयुष्यात. चांगल्या शक्यता काय असतील? जुना तुमच्या मनावरती जो भार असेल ना, तो सुटेल आणि पुढील वर्षांसाठी एक भक्कम पाया तयार करण्याची संधी मिळेल. पण जपण्यासारखं पण काय आहे ना, पहिल्या भागात तुम्ही अनावश्यक खर्च टाळा आणि दुसऱ्या भागात मला आता सगळं जमेल म्हणून बेफिकीर होऊ नका. कुटुंब व नातेसंबंधावरती कसा परिणाम होईल? वर्षाच्या पहिल्या भागात थोडे निरोप मिळतील, थोडी सुटका मिळेल, थोडं भावनिक रिकामेपण जाणवेल. पण वर्षाच्या दुसऱ्या भागात त्याच नातेसंबंधांमध्ये नवीन ऊर्जा आली असेल, स्वतःकडे आणि घराकडे जास्त सकारात्मक ओढही निर्माण होईल. भाग्यभावातील शनी मित्रांनो कुटुंबातील काय करतो, मोठ्या व्यक्तींबरोबर म्हणजे विशेषतः वडील, काका किंवा काही गुरुवर्य असतात, नाते असतात, काही गंभीर किंवा काही मजबूत असे संवाद त्यांच्याबरोबर होत असतात. त्यामुळे काय होतं, नात्यांचा खरा अर्थ तुम्हाला कळेल ना. सावधानता काय ठेवली पाहिजे यामध्ये, जुन्या दुखण्यांवर पुन्हा पुन्हा तुम्ही हात फिरवत बसू नका, हे फार कर्क राशीसाठी महत्त्वाचं आहे. विवाहित लोकांसाठी काय होईल, पहिला वर्षाचा भाग असेल ना, तिथे थोडा भावनिक थकवा येईल आणि दुसऱ्या भागात पुन्हा एकदा जवळ येण्याची संधी तयार होईल. आणि अविवाहितांसाठी काय होईल, स्वतःला समजून घेऊन नंतर तुम्ही नात्यात जाणं तुमच्यासाठी जास्त योग्य राहील. विद्यार्थ्यांसाठी शिक्षण व प्रगतीचा काळ तर असेलच.
जो अभ्यास असतो बाहेरचा आणि आतला अभ्यास यातील फरक तुम्हाला कळेल आणि हा काळ गुप्त विद्यांसाठी योग्य असतो. तुमच्या राशीतला गुरु स्वाध्याय, नवे ज्ञान किंवा नवे कौशल्य याच्यासाठी प्रचंड चांगला असेल. आणि भाग्यातला शनी जो आहे तो उच्च शिक्षणाच्या संधी देतो, संशोधन करण्याची तुम्हाला एक संधी देतो आणि दीर्घ शिक्षण याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तो चांगली संधी मिळवून देतो आणि त्यातून तुमची प्रगती होते. आरोग्याच्या बाबतीत काय होतं, थोडी झोप कमी होणे, मानसिक ताण वाढणे, खर्च होणे किंवा औषध उपचारावरती खर्च होणे या गोष्टी वाढतात. आणि दुसऱ्या भागामध्ये तुमच्या आरोग्यात तेज येतं, आशावाद मनात वाढत जातो आणि तुम्हाला एक वेगळ्याच प्रकारचे जीवन जगतोय अशी आतून भावना जागृत होत असते. त्यामुळे झोपेची शिस्त पण गरजेची आहे. नियमित तुम्ही व्यायाम करणं गरजेचं आहे. गरज असेल तेव्हा उपचार घेण्यास मागे पुढे न पाहणे गरजेचं आहे आणि मदत मागण्याची तुम्ही लाज न बाळगणे हे पण तुमच्यासाठी गरजेचं आहे. त्यामुळे कर्क राशीसाठी 2026 मध्ये काय असतील ठळक बदल? काही जुने संबंध, जुनी ठिकाणं, जुनी ओझे सोडण्याचा हा तुमच्यासाठी चांगला निर्णय असेल. स्वतःला तुम्ही वेगवेगळ्या रूपात स्वीकारा. काम, शिक्षण किंवा दिशेबाबतीत थोडे गंभीर आणि दीर्घकालीन निर्णय होतील. वडील, गुरुजन किंवा मोठी माणसं असतात ना, यांच्याशी तुम्ही वेगवेगळ्या संबंधामधून एक वेगळंच वळण घेऊन तुमच्या आयुष्याला चांगली दिशा देऊ शकता. मी कोण आहे आणि माझा भाग्याचा खरा अर्थ काय ह्या प्रश्नाचं तुम्हाला हळूहळू उत्तर स्पष्ट होत जाणार आहे. त्यामुळे कर्क राशीसाठी संपूर्ण वर्षाचा सार कसा असेल? पहिला भाग तुम्हाला सांगेल, जुने ओझे सोड, जुने अध्याय बंद कर आणि स्वतःला आतून हलकं कर. दुसरा भाग वर्षाचा असं सांगेल, आता नव्या स्वरूपात उभा राहा, स्वतःची नवीन ओळख स्वीकार आणि आत्मविश्वासाने पुढे जा. आणि वर्षभर नवव्या भावातील शनी शांत, कडक पण प्रेमळपणे तुम्हाला सांगेल, तुमचं भाग्य तुमच्या प्रगल्भतेशी जोडलेलं आहे. जास्त समजूतदारपणा, जास्त प्रामाणिकपणा किंवा जास्त जागरूक जर तुम्ही होत राहताल ना, तर तितकंच भाग्य तुमचं उजळेल. सरळ निष्कर्ष काय असेल कर्क राशीसाठी? हे वर्ष आतून सुटका अधिक बाहेरून उंची असं दुहेरी काम करणारं वर्ष असेल. ज्याने स्वतःचे जुने ओझे खऱ्या अर्थाने सोडून दिलं, स्वतःची नवी आवृत्ती अस्वस्थपणे स्वीकारली ना, त्याच्याकडे 2026 हे वर्ष वळून पाहत असं म्हणेल ना की मी तुमच्या मनाचं ओझं हलकं करून तुम्हाला स्वतःवरती प्रेम करायला शिकवायला आलो आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या मार्गदर्शनात. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.